बशीच्या पुढं तिथून आपला गाडा ऑर्डर केला ना, पैशामध्ये दिलेले सगळे, ते गाडा आणायचं आपल्याला. बरोबर आहे ना, जवळपास पंधरा ऑगस्ट आहे, म्हणजे आपल्याकडं एक दहा नऊ दिवस बाकी फक्त. आता मस्त आहे आपल्या जागेवर आलो इथं वरती. गाडी काय तिकडं रोडलाच लावली आम्ही. पाऊस इकडं पण नाही राव, आमच्या इकडे पाऊस गेला बरं का, मला वाटलं इकडे तरी पडला असेल. त्या पंधरा ऑगस्ट आहे नेमकी, पंधरा ऑगस्ट असल्या आज सगळ्यांना सुट्टी. तरी यालवाडी गाव चांगला एक तास एक दीड एक तास तिकडे जातो ट्रॅफिकमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास आहे ना एक अकरा वाजलेत. आज आम्हाला आहे ना मोहितेवाडीला जायचं आहे, राशा बशीच्या पुढं. तिथून आपला गाडा ऑर्डर केला ना, पैशामध्ये दिलेले सगळे, ते गाडा आणायचं आपल्याला. त्या गाड्यावाल्याला फोन करू आणि बघू झालं का नाही रेडी आपला गाडा. म्हणलं गाडा आणून टाकावं, कारण आज बराबर आहे ना जवळपास पंधरा ऑगस्ट आहे, म्हणजे आपल्याकडं एक दहा नऊ दिवस बाकी फक्त. आता बोरवाडीला म्हणलं गाडा बिडा आणून सज्ज केला ना, टेन्शन नाही. ते आपल्याला जुपते आपले बांधायला लागतील, सगळं करायला लागतील. पोरं म्हणले सगळं व्यवस्थित करून ठेवावं लागेल गाडा एक साईडला. मग त्याला फोन करू. यांना आहे ना सकाळी मी ना आपले पेंट टाकले होते त्या चांगल्या मोठ्या, दोन पॅन्ट टाकून दिले त्या, कारण ते बऱ्या बऱ्याच मोठे होते ना, मग त्यामुळे दोन टाकल्या होत्या, चाटून पुसून खाल्लं. आणि ह्या ज्या पॅन्ट आहे ना आपल्या या मोठ्यावाल्या, ह्याच्या कुट्टी काढायची आपल्याला. कुट्टी काय आहे त्याच्यात खालची बुडखं आहे ना, ती जाड आहे जरा, ती काय बुडखं नीट नाही खाणार, मग परत प्रॉब्लेम होईल. इथं इथं सात आठ पॅन्ट आहे आणि आज आते नाही जवळपास सहा सात आहे बस, पंधरा ते अठरा असतील, जास्त नाही. बाकी काय मारवेल हे त्याला चाटून बसून खाते अख्खी, याला काय प्रॉब्लेम नाही. रात्री कुट्टी खाएंगे सब लोग, तीनों भाई, दो भाई एक बहन. काय उन्नीस चांगला बालावून आम्ही आला आता. आता थोडी तब्येत बिब्येत ना चांगली झाली याची, अजून महिनाभर असं राहिलं ना चांगला तगडा घरी आला होऊन ह्याच्या मोठ जोरात होईल ना. आपल्या भीमाला पण चांगले आता खुराक बिराक चालू आहे, तो खातोय पण चांगला नाही का, आणल्यापासून तरी बरं आहे आता. सर अरे पाय गोतीत आहे ना, काढ पाय चल, लय घाण करतोय. याला गाड्यावाल्याला फोन केलता आत्ता मी, तो म्हणला दोन दिवसांनी आपला गाडा आहे ना रेडी होईन. ते नावाचं राहिले आमच्या गाड्यावर, नाव टाकायचे ना ते राहिले. ठीक आहे म्हणलं रेडी करून ठेवा, दोन दिवसांनी येतो आम्ही म्हणलं. मग मग हे वर इथलं गावात आहे ना ते मोठं, तरी त्याच्या गोट्यावर टाकून द्यायचं. मग आपण मका कसं लावायचं तसं टाकून द्यायचं वरती, जेणेकरून कुट्टी लवकर करता येईल.
पंधरा ऑगस्ट आहे नेमकी. पंधरा ऑगस्ट असल्या आज सगळ्यांना सुट्टी. हॉटेल काम करायचं होतं आपले ते फॅब्रिकेशनवाले, पण ते म्हणले आज आहे ना काम चालू आहे त्यांचं थोडं नाही का, ओटी करायचं वाटतं काहीतरी अर्जंट जॉब आला यांचा. नाही ते म्हणले उद्या आहे ना सुट्टी घेऊन तुमच्यासाठी येतो म्हणले. मग ते आपलं शे गाळ्यात अख्खं आहे ना मारून टाकतील. आणि स्प्रे पेंटिंगवाला पण उद्या येणार. मुळीक पण आज आज नाही तर उद्या मुळीक पण करणार आहे, कारण आता आज ट्रायडे आहे मुळीक यांचा. मग मी रितेश आणि पोर आलो आम्ही इकडं कोयाला आलेलो आहे. आता करंजे करंजीवर आहे रोडला इथं मी, चांगला सिमेंटचा रोड आहे रे. डोंगरावर ना कसलं भारी दिसतं इथं डग. त्या लोकेशनवर गेलो असतो रे, पण टाइम झाला, दीड वाजलाय जवळपास. आत्ता लवकर आला असतो ना आम्ही पुढे गेलो असतो. चांगलं लय भारी वातावरण आता फिरायला. आता धामणे गावात आलोय बाई. खाली ना रेंजच नाही, एकाला पेमेंट करायचं जरा. इथं वर आल्यावर रेंज आली आता, म्हणून उतरलो खाली इथं. काय स्टॉक मटेरियल न काढू ये गोठ्या टाकाय भाव रे बाई तुम्ही. तर मस्त आहे आपल्या जागेवर आलो इथं वरती. गाडी काय तिकडं रोडलाच लावली आम्ही. पाऊस इकडं पण नाही राव, आमच्या इकडे पाऊस गेला बरं का. मला वाटलं इकडे तरी पडला असेल, पण इकडे पण पाऊस नाही अजिबात. हे फक्त दोन दिवसाचा पोचा असणार, दोन तीन दिवसाचा पाऊस होता. अरे पाऊस असताना याटल्याशी तर भरला असतं रे अख्खं तळ. हे पण कोरडं आहे. पण आम्ही मका आहे ना कडबा आहे ना इथून आणलेली. ही गाई आहे ना याच्या पार इथलं वावर होतं आतलं, तिथून आम्ही कडबा आणला होता. हो असे ट्रॅक्टरनी रवी शेट होता वा. आणि <laughs> पंधरा बांधला बाई गळका <laughs> बांधून बांधून पण गळका आहे बंधारा, ते पाणी टिकत नाही. पण क्लायमेट चांगलं आहे इकडं. तिकडं पुढं लय भारी शी वाघाव त्या साईडला. ती भामचंद्राची डोंगराची लाईन आहे ना तिथं लय मस्त आहे. अख्खा फॉग इथं. ड्रोन असताना आता लय भारी आपण व्ह्यू भेटला असता. हो इकडं कोंडेश्वर तिकडं, ते कोंडेश्वर तिकडं साईडला आहे. आता मध्ये ना ते वळताना ना गाडी नाही का, दोन एक मोठी पिकअप गाडी होती, ती चाळीस बाया होत्या, त्यातल्या आठ जण मेली तिथं त्या पिकअपमध्ये. तिथं मी जवळपास तीन चार वेळा गेलो तिथं. आणि ते रिस्की आहे, मी एका ब्लॉगमध्ये दाखवलं पण होतं. आणि एक गाडी अशी टर्न बसती ना तेव्हा ते ना एकदम शार्प टर्न आहे, मग परत मागे यायला लागते, माग खाली दरी असते डायरेक्ट. मग त्याला ते कंट्रोल नसेल झालं आणि डायरेक्ट खाली गाडी पडली वाटतं. आठ नऊ जण मेली राव, सगळ्या बाया होत्या. तिथलं शेजारचं गाव होतं वाटतं, वाडी होती बारकी. थोडं बसलो इथं, आता निघालो घरी.
मस्त वाटतं इकडं. आमच्या पेक्षा लय भारी इथं, मस्त आहे ना. एखादं आहे ना असं गोठ्या टाईप नाही का असं बांधायचं राव, पण जरा तिकडं डेव्हलपमेंट चालू आहे, त्यामुळे इकडं जरा वेळ लागतोय. पण करायचं आहे प्लॅनिंग इथं. आता इथं आहे ना डायरेक्ट वावर या की वावर तयार बियार करून आहे ना डायरेक्ट कडबा टाकून द्यायचा. पण त्याच्या आधी खर्च भरपूर आहे, लेवल बिवल करायला लागेल, पूर्ण नांगरून बिंगरून माती पण टाकायला लागेल, कदाचित बोर घ्यायला लागेल. हे तर आमची आमची कामं बरीच इथं. नाही ना म्हणलं तरी सात आठ दहा एक लाख रुपये पकडून चालायला लागेल इथं डेव्हलपिंगला. तेव्हा जाऊन सगळं व्यवस्थित होईल. मग राहता पण येईन ॲटलिस्ट एक जोडपट होता येईन. आम्ही आलो तर आम्हाला बसायचं जागा बिगा एकदम व्यवस्थित. हो इथं इथंच तीन वाजले राव, बाराच उशीर होईना घरासमोर. आज काय ट्रॅफिक नाही लागणार, कारण साईड कंपनीला सुट्टी आहे आज नेमक्या. नाही तर ट्रॅफिक लागला असतं मध्ये सावर खावर खालून रे लगेच तरी यालवाडी गाव चांगला एक तास एक दीड एक तास तर तिकडे जातो ट्रॅफिक मध्ये. आज नाही लागायची. पुढं जायची लई इच्छा होती रे, पण लई टाइम झाला राव. आता लय मस्त आहे इकडे पुढं पाईट बीट साईडला पुढं पाळू बिळू. जाऊ दे आता. लय उशीर झाला राव. हो, जवळपास साडेपाच वाजल्यात. साडे सॉरी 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 एक सहा वाजाय दहा मिनटं बाकी बघतं. आता आलो मी, लाईट चालू केल्या. हो जरा आहे ना गावात पण कडलं वाढायला लागेल आणि आतले बाहेरचे सगळे झाडून पुसून व्यवस्थित घ्यायला लागेल राव. सगळ्यांनी चाटून पुसून खाल्लं का नाही? ये लक्ष्मी चांगलं मस्त खाते सगळी. भीमा पण आपला चांगला खातो एकदम. अरे हा ओके. हे आहे ना आयफोन आहे ना जरा लई लॅक करतं नाही का, पण त्याला जरा आहे ना असं मी थोडा वेळ लागतो टामजामला सेटिंग करायला. कॅमेरा त्याला व्यवस्थित आहे ना, अँगल घेतला ना मग चांगले व्हिडिओज निघतात. तर त्यांना आहे ना साफसफाई करायची सगळी. आता परत नंतर लय वेळ लागेल.
हो आता आहे ना एक साडेसहा वाजले. अर्धा तासात माझं ना अख्खं उरकून बिरकून नसत झालं. यांना ना आंबवण टाकलं, पाणी टाकवलं आणि ना आपले मारवेल नाही दुसरं मोठं गवत टाकलं अयवालं ते कट करून. तर आपल्या नाही त्याची इळी होती त्यांनी कट केलं खालचे बुडखं आणि वरचं वरचं टाकून दिलं पाला. त्या बुडखं खाल्लंच त्यांनी आणि दूर पण केला चांगला. याच पाला टाकला वर मारवेल बिरवेल पडलं होतं आमचं जुनं, तेच गावात टाकलं. ओके लवकर उरकलं ना मग फ्री होते ना. ते एडिटिंग काय एडिटिंगला एक तास लागतोय, मग राहायला अवघड होते, लय लांब जाते. आणि साडेनऊ दहा वाजतात मला, आणि त्यात पण दहा वाजल्यानंतर झोप नाही लागत लवकर, मग परत शेड्यूल सकाळचं बिघडते. म्हणून सकाळी लवकर झाले काय अडचण नाहीत.